चला फायनली घेतले आईने पूजा करायला. ये इकडे.
यारू.
चला आता माझ्या अरुणाने घेतलेत फटांगड्या वाजवायला मस्तपैकी. बघू शकता फुलभाजे आहेत, जातनी पाऊस वगैरे.
थांब थांब काय माझा मान लागेल ते. गोल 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 फिरवा अरू.
अरुणा भाऊ आपले वाजवतात मस्त पाऊस. पाऊस आणि काय आहे, चक्री जातनी.
चक्री.
आता घेतलेत फुलभाजे. गोल गोल फिरव.
गोल गोल फिरवा. ए हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बोल अरू, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी. जोरान बोल.
इकडे बघ भार्गव दादानी पाऊस लावले.
हॅपी दिवाळी. याच्यात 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 हात नाही लावायचा आहे बा.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आज आहे बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा मस्त. तर आपल्याला आता कोलीव पुंजाचा आहे, तर चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे सर्वात अगोदर पोळं बनवायला घेतलेत, आपल्याला नैवेद्य लागेल. इकडे बघा पीठ पोल्यांचा आणि हे पोले याच्यात ठेवले करीत आपल्या नैवेद्यासाठी लागेल. बघू शकता इकडे कोळी पुंजवायला तयारी चालू केली मस्त. हे ताट, नारळ, चिरवडा आणि ही बांधायला लागतात. बघू शकता इकडे रांगोळी काढले आणि आपली लक्ष्मीची पावला. आणि या आईनी बघा बलिप्रतिपदा चालवले. चला फायनली घेतले आईनी पूजा करायला. ये इकडे.
यारू.
दुसरं बाजूला.
थांब तुझे बाई मना धक्का देते सोनू.
हे पूजा हे असते हा ग.
हम्म.
एकदम
खाली.
असते ना.
तुला ठेवते आमचं शेणाचे आपलं.
उल्हास ठेवता. अशी कस ना सारखं कर त्याला. अगरबत्ती कोणी लावली इकडं?
मी नाही लावलं त्याने.
जे जाऊन करंडा इकडे कर जरा.
फुल वाटतं ते ठेवला नाही ते.
सरळ. ये बाबू. घालते जे. नंदी महाराज. ये चल, ये पाया पडायला.
पप्पा बिशील.
हा काय काय आहे तो बोलतो ना तुला.
त्याला पाय बरोबर
बर पाया.
तुम्ही परायला पाटावर बस सारू पाया पण
करून दे त्याला, त्याला करून दे
हात जोडून द्यायचे त्याला आरती त्याला सांगतो बोला. जरा जरा असं देवाला हात लाव, असं हात लाव जरा असा, शाबास.
पाया पडतोय बघ.
इथं पण पाय.
ते बस ना.
हा बस झाला, चल उठ आता, बाबाला भरून दे.
चल.
तोडशील ठेव.
हा बस.
आपला फायनली आपलं पूजन झालेलं आहे मस्तपैकी. बघू शकता व सुद्धा लावून झाली मस्त. चला मस्तपैकी प्रसाद खातो. पोळा माझा फेवरेट. इकडे बघा मस्तपैकी. चला फायनल सर्व पूजा वगैरे सर्व झाली मस्तपैकी. आता चहा नाश्ता करून घेतो. बघू शकता इकडे बघा चहा आहे आणि मस्त शंकरपाळ्या घेतल्यान आपला सण दिवाळीचा. आणि इकडे मुलट्या रताला कारण उकरल्यान. आणि ह्यो पोला मगाशी बी खाल्ला, माझा जाम फेवरेट आहे म्हणून आता बी घेतले प्रसाद. आणि मस्त कालची बर्फी आहे, बर्फी नाही रोल आहे काजूचा.
मस्त झालं.
चला खाऊन घेतो.
आरुणाचाच आहे ना.
आई आपण तिथं घराची इथं व का बनताना सांग जरा मला, माहित आहे का तुला?
तवरा माहिती नाही पण म्हातारी माणसा मोठी माणसा सांगतात बलिराजाच्या दिवशी वाईची पूजा करायची आणि आपले कोलवा समोर अशी बांधून ठेवायची. म्हणजे वर्षभर काहीतरी असं करावं, आपले संकट येताना ते पहिले व सुकून जातं ती असा.
कसं आहे का महत्व याचा?
हा नाही तर वर्षभर. आता बघा आपली मागच्या वेळेस सुकली आपली, त्याच्या अगोदर सुकलीच नव्हती.
हा
आता यंदा बघ देवाच्या कृपान सगळे संकट दिवस जाऊ दे असा. आता बघू पुढच्या वर्षापर्यंत तशीच राहते ती.
हा ग
ती मग जुनी असते ना, तिला उतरायची, हळदी कुंकू करायचा ना, तिला विसर्जन करायची.
हा ग
हा नवा नवीन बांधायची बलिराजाची.
हा तिला पण पूजा करायची ना आपण जशी आज केली तशी.
हा तिची पूजा करायची. हा तिची पूजा करायची ना, तिला विसर्जन करायची.
हा आणि ती पूजा करायची ना, ही पूजा आली प्रसाद देऊ.
पूजा नाही बोलता पण आता
ती प्रसाद वाटायला गेलती.
ही
पोला दे मग त्याला कुत्र दिलं.
दे मग त्याला परत दे.
ही पूजा आली प्रसाद देऊन, हे आता परत प्रसाद घेतो.
जे रात्री पावसाची आणि वाटायला नव्हती झेली ना सगळ्यांना, मग आता आवडला सगळ्यांना.
हा, तर आता प्रसाद. चला आता माझ्या अर्णवने घेतलं फटांगड्या वाजवायला मस्त पैकी. बघू शकता फुलभाजे आहेत, जातनी पाऊस वगैरे.
थांब थांब थांब, माझा मालका घेते. गोल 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 फिरवा अरू.
अर्णव भाऊ आपले वाजवतात मस्त. पाऊस पाऊस आणि काय आहे, चक्री जातनी.
चक्री.
आता घेतले फुलभाजे. गोल गोल फिरो.
गोल गोल फिरा. ए हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बोल अरू, हॅपी दिवाळी बोल.
जोरान बोल.
इकडे बघ भार्गव दादानी पाऊस लावले.
हॅपी दिवाळी. याच्यात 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 हात नाही लावायचा आहे बघ.
चला आता आपण पाऊस लावूया मस्त असा.
घे घे, ये लवकर.
जे लवकर.
पकड हातात, हातात पकड. बस खालती.
अरे तुमचा तो यो विजाचा कुठे त्यावर.
चला भागो भागो भागो.
चला आता जातनी लाव, जातनी लाव,
आता एक दातनी लावून दाखवतो पप्पाला.
लाव अरू ये.
ये बस खालती, खालती बस, खालती बस. थांब.
अरे कसा
अरे त्याला घेतात आवाज.
आवरा घाबरते. चला बघूया आपला अर्णव लावतो आता. अर्णव बस लाव.
खालती बस माझ्यासारखा. हा पकड हातात. हे बघ भार्गव दादा कशी लावतो. <laughs> पकड, बस खालती.
अरे विजेल ती,
अरे वा.
याने जास्त पेरली. मस्त दिवे वगैरे लावले
आता ती दोन पैसे दिले.
मस्त पैकी. आईने बघा रांगोळी भरले रेडीमेड, पंती लावले मस्त पैकी.
नाही म्हणून माग होता ते टायमाला
सांग.
हा रुपयालेच पाला ते.
अरे वा.
तेव्हा दिलेलं बोला.
हे. आ पण पकडू नका ना, जाऊ जाऊ.
ये त्या दिवशी पाचवीशे आहे ती तेव्हा देसले पर्यावर त्याही जैसाही भेटले ना त्याही दिवस गाडींच्या उतरून दुकान
बाबा आले बघ. जोरात बोल.
फुलभाज्या निकरे यार.
बोल हॅपी दिवाळी.
ओटा दिला ना तर असा ओटा भरला शिवंश.
जात नाही आहे.
तर चला फायनल ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.